आपण दोन हजार सोळा दोन हजार सतरा या काळापासूनच माहूरगडची कन्या ईश्वरी उपलेंचवार ही आपल्या माहूरचं नाव लौकिक केलेलं आहे. म्हणजे प्रथमच माहूरमधली जे तालुक्यामधून आजपर्यंत आपण पाच जण पाहिले, पाच जणांमध्ये जसं स्वराली आहे, त्यानंतर स्वरालीच्या नंतर हिमांशू राठोड, त्यानंतर एक तांदळाचा मुलगा आणि एक लोकरवाडीचा, असे चार आणि ईश्वरी. पण त्याच्यात विशेष म्हणजे असं आहे की दोन हजार सोळा म्हणजे प्रथम माहूरची आलेली ईश्वरी गजानन उपलेंचवार ही पूर्ण माहूर तालुक्यातून नाही, किनवट माहूर नांदेड जिल्ह्यातून म्हणलं तरी चालेल. पण आपलं असं झालं की ती या प्रॉपरमध्ये माहूरमध्ये नसून आपल्याला पुढे थोडा त्रास झाला आणि आपण तिच्याशी बातचीत करणं मुश्किल झाली होती. आणि आज आपण तिच्या घरी आलेलो आहोत, तिच्या आईवडिलाचा आपण या ठिकाणी बोलून विचारणापूस केलेली आहे. त्याचं कारण असं आहे की ईश्वरी ही प्रॉपर माहूरला राहत नाही, तिचं पूर्ण प्रवास जो आहे तो पूर्ण तिच्या शाळेत आहे. तिची शाळा जी आहे सहकारी विद्या मंदिर बुलढाणा या ठिकाणी तिचं शिक्षण चालू आहे. लहानपणापासूनच ती बाहेरगावी असते. त्या बाहेरगावी असल्यामुळे आपण ईश्वरीसोबत थेट आपण बोलणं झालं नाही, कारण दोन हजार सोळा दोन हजार सतरा या काळामध्ये ईश्वरीनं जे गोल्ड मेडल आणलं, जे माहूरसाठी नाव कमवलं, ही माहूरमधून नाही किनवट माहूरमधून प्रथमच असेल असं मला वाटते. आणि यानंतर पण तिला जे तिचं स्वप्न आहे ती पूर्ण करायचं आहे. आणि ती नॅशनल नाही, तिची तिची इच्छा अशी आहे की नॅशनलपेक्षाही पुढे तिला जायचं आहे. तिला माहूरचं, तिच्या तिला तिच्या आईबाबाचं व तिच्या नातेवाईकाचं नाव तिला उंचवायचं आहे. आणि विशेष म्हणजे माहूरमधून प्रथम जाणारी ईश्वरी उपलेंचवार आहे असं मला वाटते.
हा प्रवास तसा पण इतका सोपा नव्हता. तिसरीपासून मला बाहेर ठेवणं हे माझ्या पॅरेंट्सचं हे नव्हतं आणि स्पोर्ट्समध्ये करिअर जास्त लोक करत नाही, पण माझे पॅरेंट्स अलाउड करतात. करिअर तसं नाही, पण छंद आहे. तर मग तिसरी पर तिसरीपासून सुरू केलेला आहे हा आणि स्टार्टिंगपासून कोच माझ्यावर हे करताय, सगळं आणून देणं, पण पैसे पॅरेंट्स देतात. आणि मग टीम सं म्हणजे हा पूर्ण टीम गेम आहे, याच्यामुळे मी एकटी खेळत नाही, माझे पूर्ण टीममेट्स खेळतात. आणि फक्त सिलेक्शन माझं झालेलं आहे, याचा मिनिंग हा नाही की त्यांचं हे नाही आहे, पण सर्व मिळून करतोय. आणि ह्या वर्षी माझं झालं आहे, नेक्स्ट इयर I hope पूर्ण टीमचं होईल. आणि लास्ट इयर झालेलं आहे, ह्या वर्षी झालं आणि नेक्स्ट इयरसुद्धा होणार आहे. आणि याच्याने माझ्या शाळेसोबत मी माहूरगडचं पण नाव वर उंच करेल हे मी मा पूर्ण प्रयत्न करते. आणि सोबत सोबत माझ्या मम्मी पप्पाचं पण.
तू कधीपासून या क्षेत्रामध्ये आणि जशी माहूरगडची कन्या ईश्वरी उपलेंचवार, म्हणजे तुला छंद आणि तुझं नेमकं कोणत्या क्षेत्रामध्ये आणखी तुला पुढे कसं तुझं भविष्य उंचवायचं आहे?
मला माझ्या देशासाठी काहीतरी करायचं आहे, गावासाठी म्हणजे गावासाठी करू पण देशासाठी काहीतरी करायचं आहे. आणि तिसरीपासून खेळते, चौथी पाचवीपर्यंत काही होत नाही, पण जसं आठवी नववीत खेळतोय आपण तसं आता पंधरा दिवस मला नॅशनलच्या मॅचेसलाच लागले, मग त्याच्यामुळे स्कूल मिस होतीये आणि हर एका सब्जेक्टचा एक एक जातोय, म्हणजे चॅप्टर जातोय, तर ते दोन्हीकडे सगळं मॅनेज करायला लागते. मला एम बी ए पण बनायचं आहे, मला डिफेन्समध्ये पण जायचं आहे, तर डिग्री घेऊन काहीतरी करायचं, कारण तर मग जर सिलेक्शन झालं नाही तर मग काहीतरी करावंच लागेल ना, मग सगळं हातातून जाईल. आणि देशासाठी काहीतरी करून म्हणजे डिफेन्समध्ये एन डी ए पुणे या स्केटिंग थ्रू म्हणजे इंडियातर्फे खेळणं हे पण इंडियासाठी खूप झालेलं आहे, म्हणजे गोल्ड आणणं पूर्ण देशांमधून हे खूप मोठी गोष्ट गोष्ट आहे. आणि देशामध्ये नाव काय ना, ईश्वरी उपलेंचवार माहूरगड, बस देशासाठी.
या ठिकाणी ईश्वरी उपलेंचवार हिच्या हिच्यासोबत आपण गप्पा मारलेल्या आहे आणि पुढचं तिचं भविष्याच्या मी म मराठी आणि केसुला न्यूजच्या वतीने तिला शुभेच्छा देतो. कॅमेरामन Dnyaneshwar pawar सोबत सिद्धार्थ तामगाडगे, माहूर.